महिला कोणत्याही क्षेत्रामध्ये पुढे नाहीत, कारण प्रत्येक क्षेत्रात महिलांनी आपला ठसा उमटवलाय. मात्र सुप्रीम कोर्टातल्या न्यायाधीशांना आता महिलांची भीती वाटू लागली आहे का आणि त्यामुळे कार्यालयांमध्ये महिलांच्या ऐवजी पुरुष पुरुषच कर्मचारी द्या अशी मागणी न्यायाधीशांनी सरन्यायाधीशांकडे केली आहे.
सरन्यायाधीश गोगोईंवर लैंगिक शोषणाच्या आरोपानंतर इतर न्यायाधीशांमध्येही भीती. कार्यालयांमध्ये महिलांऐवजी पुरुष कर्मचाऱ्यांचीच मागणी. थेट सरन्यायाधीशांवरच महिलेनं लैंगिक शोषणाचे आरोप केले आणि देशात खळबळ उडाली. त्यानंतर आता कोर्टातल्या इतर न्यायाधीशांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आरोप झाल्यानंतर गोगोईंसोबत जवळपास वीस मिनिटं इतर न्यायाधीशांची बैठक झाली. या बैठकीत न्यायाधीशांनी त्यांच्या निवासातील कार्यालयात केवळ पुरुष कर्मचारीच देण्यात यावे असा आग्रह धरला. महिला क्लार्ककडून रात्री उशिरापर्यंत काम करून घेण्यास भीती वाटते असं न्यायाधीशांनी म्हटलंय. अनेक न्यायाधीशांनी सांगितलंय की एखाद्या केस प्रकरणात इतर बाबी तयार करण्यास रात्री उशिरापर्यंत काम करावं लागतं. अशा परिस्थितीत पुरुष कर्मचाऱ्यांसोबत काम करण्यास अडचण येत नाही. यानंतर सरन्यायाधीश गोगोईंनी नेमकं काय म्हटलंय तेही पाहूया. माझ्यावर झालेल्या गंभीर आरोपानंतर न्यायाधीशांनी ही मागणी केली आहे. मात्र फक्त पुरुष कर्मचारीच प्रत्येकाला देणं शक्य नाही, कारण सुप्रीम कोर्टात साठ टक्के महिला कर्मचाऱ्यांचा स्टाफ आहे.
नाही, असं तर मागणी असेल तर ती मला नाही वाटत ती काही फार म्हणजे बरोबर आहे म्हणून, पण व्यक्तिसापेक्ष प्रत्येकाचं मत बदलू शकतं, त्यामुळे काही लोकांचं म्हणणं असू शकेल. पण उदाहरणार्थ आता जसं जे काही न्यूज रिपोर्ट्समध्ये आलंय, साठ टक्के महिला कर्मचारी आहेत, त्या साठ टक्क्यांना मग अकॉमोडेट कुठं करणार? त्यामुळे असं म्हणणं काही योग्य होणार नाही. फक्त जी काही भविष्यात काळजी घ्यायची असेल ती प्रत्येकजण घेऊ शकतो, पण महिला कर्मचारीच नको आहेत तर मग ते काही म्हणणं योग्य ठरणार नाही.
तो ये थ्रेट ज़रूर आ रहा है कि उनको हटाया जा रहा है, या लोग कहते हैं कि क्योंकि डर है, दोनों तरफ का डर है. एक डर है लड़कियों को कि हम सुरक्षित नहीं हैं और दूसरी तरफ डर यह है कि क्या अगर मेरे डिपार्टमेंट में भी कोई लड़की है, कल को वो भी मेरे ऊपर ये इल्ज़ाम लगा सकती है. सो मैं ये नहीं कहूँगी कि ये आज पहली बार हो रहा है, ये आज दो तीन साल से हम देख रहे हैं ये चलन आ गया है.
विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टातील वकील उत्सव बैंस यांनीही आपल्यालाही गोगोईंच्या बदनामीसाठी दीड कोटींची ऑफर आल्याचा गौप्यस्फोट केलाय. मला सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्या विरोधात षडयंत्र निर्माण करून त्यांच्या विरोधातील लैंगिक शोषणाची केस लढवावी यासाठी दीड कोटींची ऑफर आली. याशिवाय त्यांच्या विरोधात प्रेस क्लब ऑफ इंडिया इथं पत्रकार परिषद घ्यावी असंही सांगण्यात आलं.
एकंदरीतच न्याय दिला जाणाऱ्या मंदिरातले न्यायाधीशच भीतीच्या सावटाखाली आहेत आणि हे भीतीचं सावट न्याय व्यवस्थेसाठी चिंतेची बाब आहे.
महिला कर्मचाऱ्यांच्या होणाऱ्या अन्यायावर वाचा फोडण्यापेक्षा त्यांना नोकरीहून काढणं हे कितपत योग्य, असे प्रश्न देखील सध्या उभे होत आहेत. याच्यावर काय मार्ग काढला जाईल आणि नंतर समोर आता याचा काय परिणाम होईल हे बघणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन विनोद कुमार सह वैशाली, tv nine marathi, Delhi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.